नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
दक्षिण सायबर पोलीस ठाणे इथे अकाउंटचे क्रिडेन्शियल्स कॉम्प्रोमाइज झालेले आहेत आणि तुमच्या अकाउंटमधून फ्रॉड्युलंट ट्रान्झॅक्शन्स केले जात आहेत, असा एक कॉल फिर्यादी यांना आलेला होता. याबाबत दक्षिण सायबर पोलीस स्टेशन मध्ये चिटिंग झालं आणि अकाउंटमधून 1 कोटी 48 लाख रुपये यांची फसवणूक करून फिर्यादी आणि त्यांची आई तसेच त्यांची बहीण यांच्या अकाउंटमधून पैसे गेल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. या तक्रारीचं टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन आणि रुटीन इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर सायबर पोलीस स्टेशनच्या टीमला हा एक ग्रुप कोलकातामधून ॲक्टिव्ह असल्याची माहिती प्राप्त झाली होती, जो की अगदी प्रोफेशनली लोकांना हेरून कॉल केले जात होते की तुमच्या अकाउंटचे क्रिडेन्शियल्स कॉम्प्रोमाइज झाले, त्याच्यातून फ्रॉड्युलंट ट्रान्झॅक्शन्स होत आहेत, तुमच्या अकाउंटची जर अमाऊंट सिक्युअर करायची असेल तर आम्ही सांगतो तसं करा. आणि मग बोलण्याच्या ओघामध्ये लोकांना गुंतवून त्यांच्याकडून त्यांच्या अकाउंटचे डिटेल्स आणि त्याचे क्रेडेन्शियल्स ही टोळी प्राप्त करत होती आणि यानंतर मग त्यांच्याच क्रेडिट कार्डचा वापर करून वेगवेगळ्या ज्या काही ट्रेडिंगच्या वेबसाईट्स आहेत, फ्लिपकार्ट आणि स्विगी वगैरे, याच्या माध्यमातून खरेदी करून खरेदी केलेल्या वस्तू सुद्धा बाजारामध्ये विकत होती. या केसमध्ये 1 कोटी 48 लाख रुपयांची फसवणूक फिर्यादी आणि त्याच्या नातेवाईकांची करण्यात आलेली होती. तपासाअंती सायबर पोलीस स्टेशनच्या टीमनी 7 लोकांची टोळी सिलिगुडी येथून पकडलेली आहे. त्यांच्याकडून एकूण 50 लाख रुपये कॅश, 25 सेलफोन्स आणि इतर साहित्य हे जप्त केलेलं आहे. अशा रीतीनं दक्षिण सायबर पोलीस ठाण्याच्या टीमला एक सायबर फसवणूक करणारी टोळी पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
पोलीस बॅकग्राऊंड काय आहे, काय करतो?
ते सगळे वेल एज्युकेटेड लोक आहेत, अतिशय फ्लुएंट लँग्वेजमध्ये इंग्रजी बोलतात. हे एक कॉल सेंटर रन करत होते कोलकातामधून. कॉल सेंटरमधून कॉल जायचा. यांचं मेन टार्गेट हे फॉरेनर्स असतात की याचं कारण आहे की फॉरेनर्स हे कंप्लेंट करत नाही, ती कंप्लेंट केली तरी परस्यू करत नाहीत. परंतु या केसमध्ये एका इंडियन सिटीजनला कॉल गेला, तिनंही घाबरून हे सगळे अकाउंटचे डिटेल्स वगैरे शेअर केले आणि त्याचा फायदा घेऊन मग तिची फसवणूक केली. परंतु हे सगळे वेल एज्युकेटेड लोक आहेत.
त्यांच्यावर काही आधीचे गुन्हे वगैरे आहेत तपासमध्ये का नाही?
याच्याबद्दल आम्ही शोधतोय, परंतु आम्हाला एक डाऊट आहे की मल्टिपल लोकांची फसवणूक या ग्रुपनं केलेली असेल आणि त्यांचे गुन्हे सुद्धा निघण्याची शक्यता आहे.